नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडकेसह बीड प्रतिनिधी दीपक मोरे यांचा रिपोर्ट. अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा येथील जिल्हा परिषदेच्या हंगामी वसतिगृहातील पंधरा पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. पहा लोक महाराष्ट्र माझावर. बीड जिल्हा अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा येथील जिल्हा परिषदेच्या हंगामी वसतिगृहातील पंधरा पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना रात्री उशिरा घडली आहे. घटनेनंतर विद्यार्थ्यांवर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी शासनाने हंगामी वसतिगृहाची सोय केली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील येल्डा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील हंगामी वसतिगृहात नेहमीप्रमाणे जेवण देण्यात आले. यात वांग्याची भाजी, भात आणि भाकरी जेवणासाठी बनवण्यात आली. आठ डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता विद्यार्थ्यांनी जेवण देण्यात आले. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना रात्री बारा वाजता मळमळ सुरू झाली. त्यानंतर सुरुवातीला सहा विद्यार्थ्यांना अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. हळूहळू विद्यार्थ्यांना त्रास सुरू झाला आणि हीच विद्यार्थी संख्या एकोणीस वर पोहोचली आहे. व्यवस्थापक आपल्या अधिक कमाईसाठी विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे जेवण देतात, त्यांचेवर प्रशासनाने कारवाई करावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.